त्यांना आम्ही सहप्रभारी म्हणून मुंबईचे दिलेले आहेत असे बरेचसे सक्रिय कार्यकर्ते इतर पक्षातून काही लोक निर्भय महाराष्ट्रात जाण्याच्या अगोदर आम आदमी पक्षात होते असे पण काही लोक जुडले पण आम आदमी पक्षात मुंबईचे सरचिटणीस पडून पक्ष बनवलेले असं सगळं आहे त्यामुळे सक्रिय कार्यकर्ते बरेचसे आहेत आमच्याकडे अजून लोक जुडणार आहेत या महाराष्ट्रामधील वाढत असणारी बेरोजगारी गुन्हेगारी आणि सगळ्याला जवळ असणारी खराने लक्षात घ्या माणूस एकदा निवडून आला की दादागिरी करतो दुसऱ्यांना निवडून आला की भाईगिरी करतो तिसऱ्यांना निवडून आला की तो अगदी हाना मारेच होतो त्याच्या त्याच्यामुळे मग कुंडगिरी घराणेशाही हे सगळं निर्माण होतं आणि त्याच्यामध्ये योग्य तरुणांना संधी मिळत नाही दरवर्षी दोन लाखापेक्षा जास्त तरुण आपला भारत देश सोडून जात आहे ही खूप चिंतेची बाब आहे कारण काय त्यांना या देशात संधी मिळत नाही आणि ही सगळ्यात मोठी संधी ही राजकारणातील मित्रांना लक्षात घ्या याच्यामध्ये सगळे निर्णय म्हणजे तुमच्या आर्थिक सामाजिक शैक्षणिक सगळे निर्णय हे राजकारणात घेतले जातात आणि दुर्दैवाने राजकारणात तरुण येऊ नयेत म्हणून हे घरा लोक प्रयत्न करतात आणि खूप अवघड असतं खूप पैसा खर्च करावा लागतो मारामाऱ्या कराव्या लागतात खून पाडावे लागतात असे सगळे अपप्रचार करतात याला घाबरून चांगले चांगले उमेदवार राजकारणात येत नाही पण आता टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे कुणी काय कुठं करायचा प्रयत्न केला तर काय होतं हे तुम्ही किंवा भारतात सगळं बघताय गुन्ह्यांपासून लपणं आता शक्य होत नाही आणि म्हणून गुन्ह्या गोविंदांनी नांदणं आणि गुणवान लोकांना संधी देणं याच्यासाठी सन्द्रपती शासन पक्षाचे आम्ही निर्मिती केलेली आहे येणाऱ्या महानगरपालिकेवर हो आम्ही सर्वच्या सर्व महानगरपालिका नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद लढवणार आहोत आणि सर्व ठिकाणी तरुण डॉक्टर वकील शिक्षक इंजिनियर आर्किटेक्ट सी ए अशा सगळ्या डिग्री होल्डर्स म्हणजे आमचा पक्ष हा फक्त दोन जातीचाच पक्ष आहे एक सुशिक्षित आणि दुसरे टॅक्स पेअर तर नेपाळमध्ये जी घटना घडते त्याच्यावर सर्वांनी बोध घ्यावा असं तुम्हाला वाटतं लक्षात घ्या नेपाळ असेल बांगलादेश असेल श्रीलंका असेल अफगाणिस्तान असेल पाकिस्तान असेल या सर्व अगदी आता मध्ये काय झालं ते बघा काल तुम्ही या सर्व घटनांच्या मागे एकच धागा असतो आणि तो म्हणजे बेरोजगारी तरुणांच्या हाताला काम मिळालं तर ते काम करतात आणि काम नाही मिळालं तर ज्यांनी काम मिळू दिलं नाही त्यांना कामाला लावतात हा धडा सगळे देश हळूहळू घ्यायला लागले युरोपमध्ये पण ते सगळं चालू आहे कारण काय की सरकारची जी जबाबदारी असते की लोकांना काम दिलं पाहिजे ते देण्यामध्ये सरकार कुठतरी कमी पडते कारण काय की फक्त टेंडर टक्केवारी टीडीआर यांच्यामध्ये सगळे राजकीय पक्ष दुत चाललेले त्यामुळे तरुणांचा भ्रमनिर्ध्या झाला आणि मग दिशाहीन तरुण कोणालाही टार्गेट करू शकतो हे चित्र आपण सगळ्या देशांमध्ये पाहतो आम्ही निवडणुकीच्या पूर्वी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये स्व खर्चाने हे आंदोलन करण्यासारखे स्वखर्चाने आम्ही आमच्या भावी अनेक उमेदवारांना सिंगापूर शहराच्या दौऱ्यावरती घेऊन जाणार आहे सिंगापूर आम्ही देश दाखवणार एक छोटासा देश एवढं कमी आहे आणि जवळपास आपल्याकडे एकच कारण सांगतात लोक भारतात सगळी प्रगती शक्य होती हो पण ते लोकसंख्या खूप जास्त आहे ना मग ते लोकसंख्या जास्त असल्यानंतर ते एवढे प्रॉब्लेम तेवढे प्रॉब्लेम सिंगापूरची डेन्सिटी आपल्यापेक्षा आठ पट जास्त हे किती लोकांना माहितीये आपल्यापेक्षा आठ पट आहे म्हणजे जिथं आपल्या भारतात एक मध्ये समजा दहा हजार लोक राहत असतील तर तिथे ऐंशी हजार लोक राहतात तरी सुद्धा त्यांचा एवढा विकास आहे त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्याकडे कचरा उचलून येतात फुकट आणि वीज पण देतात फुकट आपल्याकडे कचरा पण विकत न्यावा लागतो म्हणजे नागरिकाला टॅक्स देता, कच्रा देता। <laughs> हा कचरा विल्हेवाट टॅक्स आहे आणि दुसरं त्याला इलेक्ट्रिसिटीची बिल तर तुम्ही बघता पडतात तर तिथलं लाईट असेल पाणी असेल इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्यांच्या मेट्रो असतील पब्लिक सर्व्हिस असतील ह्या सगळं खूप पाहण्यासारखं शिकण्यासारखं आहे म्हणून आमच्या येणाऱ्या सर्व नगरसेवकांनी ज्यांना ज्यांना हे पाहायचंय त्यांच्यासाठी आम्ही ठेवलेले सिंगापूर स्टडी टू या अभ्यास करा आणि एक प्रगती कशासाठी अभ्यास करा कारण सिंगापूर हा एकमेव देश आहे की ज्याच्या पंतप्रधानाचा पगार अमेरिकेच्या राष्ट्रपतीपेक्षा दुप्पट आहे तो पगार याच्यासाठीच आहे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा ही शिकवण आहे की तुम्हाला पगार एक लाख नाही चार लाख असेल पण तुम्ही कोणाचाही रुपया खायचा नाही लाच खायची नाही आणि कोणतंही काम थांबवायचं नाही तिकडे जर तुम्ही एखादी फाईल अधिकाऱ्याच्या हातात दिली तर तुम्ही त्या ऑफिसला गेल्यानंतर ती फाईल अधिकाऱ्याच्या हातात देऊन टेबलावर बसायचं असतं हे सगळ्या सह्या करून परत तुमच्या हातामध्ये आणून देतात आपल्याकडे मात्र लोक वर्षानुवर्ष कुठल्या काउंटरला फाईल द्यायची कुठं फी द्यायची कुठं लाच द्यायची आणि कुठं आपलं काम होईल या टेन्शन मध्ये पिढी संपते पण ती परमिशन काय मिळत नाही लायसन काय मिळत नाही त्यामुळे आम्ही हे जे आहे ना वन विंडो लायसन सकाळी अर्ज केला संध्याकाळी तुम्हाला लायसन किंवा परमिशन मिळाली पाहिजे अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत महाराष्ट्रामध्ये जो तर आपल्या पक्षाकडून काय त्याच्यावरती भूमिका आमची भूमिका अशीच आहे की तुम्ही कोणत्याही सवंग लोकप्रियतेसाठी किंवा फक्त मत मिळतील म्हणून अशा खर्चिक योजना कुठल्याही लाभत जाऊ नका या योजनांमुळे काय होतं की ज्यावेळी अशी इमर्जन्सी येते त्यावेळी सरकारकडे रुपयेच नसतो आणि मग जिथे शेतकऱ्याला हेक्टरी दोन तीन लाख रुपये मिळाले पाहिजेत तिथं सरकार सांगते आठ हजार देऊ दहा हजार देऊ म्हणून शेतकरी आता सगळंच पक्षाच्या नेत्यांना चांगलून चांगून चांगलं लागले पुढे भविष्यात तरी मारतील पण कारण त्यांची गुरं वाहून गेले त्यांचं शेत फक्त वाहून गेले असं नाही जमीन खरडून गेलेली आहे म्हणजे पुढचे चार चार पाच पाच वर्ष काही पिकणार नाही म्हणून मी सकाळी सुद्धा ही भूमिका मांडली होती की या प्रत्येक शेतकऱ्याला पुढच्या तीन वर्षाचं त्याचं जेवढं उत्पन्न असेल ना तेवढे नुकसान भरपाई सरकारने आज दिली पाहिजे तीन वर्ष पुरेल म्हणजे तीन वर्ष उत्पन्न असेल ना तेवढे सरकारने पैसे त्यांच्या अकाउंटला क्रेडिट केले पाहिजेत जमल्यास बाकीच्या सगळ्या योजनांचा निधी थोडासा कमी करा परंतु शेतकऱ्याचं हे कधी न भरून येणार नुकसान झालेलं आहे त्यामुळे त्यांनी सरकारने तेवढं दिलं पाहिजे दुसरी आमच्या पक्षाची ही भूमिका आहे की या मराठवाड्यातील किंवा जिथे तर अवकाळी पावसाने एवढं मोठं नुकसान केले तिथल्या प्रत्येक कुटुंबातील एका तरुणाने मुंबईकडे या नाशिककडे या पुण्याकडे या अशा शहरांमध्ये आम्ही त्यांच्या रोजगाराची व्यवस्था करू आणि पूर्वी त्यांनी येऊन मुंबई बघित घेतला का गेल्या महिन्यामध्ये त्यामुळे मुंबईची प्रगती मुंबईची श्रीमंती ऐश्वर्य त्यांनी बघितले आणि ही ती मुंबई आहे जिने देशातल्या सर्व गरिबांना जगवले मग या दुष्काळात असणाऱ्या संकटात असणाऱ्या शेतकऱ्याच्या मुलांना सुद्धा हे मुंबई आपली मावशीचे आपलं गाव हे आपली आई आहे मुंबई आपली मावशी आहे माय मरो मावशी उरो जरी तिथं असं झालं असेल ना या तरुणाने यावं इथे वडापावची गाडी लावायची काहीतरी चहा विकावा काहीतरी विकावं जमीन विकण्यापेक्षा काहीतरी विकायला शिकलं पाहिजे नोकरीच्या मागे न जातात धंदा केला पाहिजे या उद्योग धंद्यासाठी प्रोत्साहन म्हणून आम्ही सर्व लोकांना आणि सकार्य करू पण उद्योगासाठी लागणारी छोटीशी जागा त्याला लागणारं भांडवल त्याला लागणार ट्रेनिंग आणि त्याला लागणारं लायसन या सगळ्या व्यवस्था आपण स्पीड अप करू शकतो आणि मला वाटतं हीच ती वेळ आहे की ग्रामीण भागातील ह्या दुष्काळग्रस्त भागातील लोकांना किंवा ह्या जो पूर आलाय त्या पूरग्रस्त लोकांना शहरामध्ये आणून त्यांना सेटल करण्याची ही कदाचित नियतीने दिलेली एक संधी सुद्धा असू शकते असं मला वाटतं जसे संविधान के वगैरे भारत नाही गीता के वगैरे हिंदू नाही कुरान के बगैर मुसलमान नहीं है, बाइबल के बिना सीख नहीं बाइबल के बिना क्रिश्चन नहीं और गुरु ग्रंथ साहिब के बगैर सीख नहीं वैसे ये सीखने के बाद ही आदमी सनय होता है और हम सबको ये देने वाले हैं रियलिटी शो ऐसी अनेक रियलिटी शो सर जिंकले उत्कृष्ट गायक गीतकार देखे अपन जो मंडल आम्ही होत करू आणि चांगल्या लोकांना संदीत होते इथं इनकी भ्रष्टाचार हमारे प्लेटफॉर्म पे भी रिलीज करेंगे और भी कंट्री करेंगे सर आता पार्टी हो जैसे संविधान के भारत नहीं गीता के बगैर हिंदू नहीं कुरान के बगैर मुसलमान नहीं बाइबल के बिना सिख नहीं बाइबल के बिना क्रिश्चन नहीं और गुरु ग्रंथ साहिब के बगैर सिख नहीं वैसे ये सीखने के बाद ही आदमी सने होता है और हम सबको ये देने वाले हैं